सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा व्रत वैकल्यांचा महिना आहे. श्रावण सुरू होताच श्रावणाच्या प्रत्येक शुक्रवारी आपण जीवतीची पूजा करत असतो. आपल्या घरात बाळाचा जन्म झाल्यानंतर पाचव्या दिवशी आपण पाचवी पूजन करतो, तर काही घरांमध्ये काही ठिकाणी षष्टी पूजन केले जाते. आपल्या मुलाच्या जन्मानंतर पाचवीला आणि षष्टीला तीन देवांचे आपण पूजन करत असतो. पहिली देवता जिवतिका, आपण श्रावणात याच जीवतीचे पूजन करत असतो. ही जिवंतिका बाळाचं संपूर्ण जीवनभर पालन पोषण रक्षण करत असते. त्याला सुख, समृद्धी, ऐश्वर, यश, कीर्ती प्रदान करत असते आणि कायम त्याच्या पाठीशी उभी राहून त्याचं रक्षण करत असते. म्हणून आपण जरी पाचवीला जीवती पूजली असेल तरी प्रत्येक वर्षी प्रत्येक आईने श्रावणात जिवंतिका पूजन करावेच आणि नक्कीच करावे. बाजारात तुम्हाला जीवतीचा फोटो किंवा कागद पूजा साहित्याच्या दुकानात अगदी सहज मिळून जाईल. प्रत्येकाच्या घरात जीवतीचा फोटो लावतच असतात, काही घरांमध्ये नाही लावत. महिनाभर हा फोटो देवघरात लावून त्या फोटोला दुर्वा, आघाडा, फुलं, कापसाची वस्त्र अर्पण करून पूजन केले जाते. काही घरांमध्ये हा फोटो घरात लावत नाही. माझ्या घरात पण हा फोटो आम्ही म्हणजे पूर्वजांपासून आम्ही लावत नाही. जी परंपरा आपल्या पूर्वजांपासून चालू आहे ना, त्यात आपण नवीन काहीच बदल करू नका. म्हणून मला या फोटोचे श्रावणात पूजन करता येत नाही. मग आपण काय करायचे? मी काय करते तर प्रत्येक शुक्रवारी माझ्या बाळांना पाचवीच्या दिवशी मी जीवती, जी जीवती आपण चांदीची असू द्या किंवा सोन्याची, आपण गळ्यात जीवती बांधत असतो मुलांच्या, ती बांधलेली सटूबाई जीवती सोन्याचं किंवा चांदीचं आपण लहानसं पान पाचवीच्या दिवशी मुलं जन्माला आले की पाचवीच्या दिवशी आपण पाचवीची किंवा षष्टीची पूजन करतो. जे जीवतीचं पान, सटूबाईचं पान आपण गळ्यात बांधतो त्यावर जीवती ही देवताच असते. आणि ते पान आपण काय करायचं महिलांनो, तुमच्या घरात जर श्रावणाच्या पहिल्या दिवशी जीवतीचा फोटो लावत असेल तर नक्कीच पहिल्या दिवशी म्हणजे बघा 24 तारखेला अमावस्या आलेली आहे, दिवे धुवायची अमावस्या, आणि 25 तारखेला जीवतीचे पूजन आपल्याला करायचे आहे. बघा श्रावणात पहिला शुक्रवार आणि जीवतीचे पूजन आलेलं आहे 25 तारखेला. मग 25 तारखेला आपल्याला 25 जुलै 2025 शुक्रवार रोजी आपल्याला श्रावणाच्या पहिल्या दिवशी जीवतीचा फोटो किंवा कागद तुम्हाला तुमच्या देवघराच्या भिंतीवर पूर्व पश्चिम बघून लावायचा आहे. हा कागद किंवा फोटो तुम्ही जर अगदी परंपरेनुसार तुमच्या घरात कायम हा कागद फोटो महिनाभर लावत असाल तर यात कुठलाही बदल करू नका. तुम्हाला सहज फोटो किंवा कागद पूजा साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. आधीच आणून ठेवा. अमावस्येला आणला तरी चालेल, तुम्ही आदल्याच दिवशी आणून ठेवा. आणि श्रावणाच्या पहिल्या दिवशी म्हणजे 25 तारखेला जरा जिवंतिका पूजन असं कॅलेंडरमध्ये लिहिलेलंच आहे. या दिवशी शुक्रवार दिवशी आपल्याला आपल्या देवघराशेजारी किंवा तुमचं देवघर मोठं असेल तर पूर्व पश्चिम बघून आपल्याला हा जीवतीचा फोटो लावून द्यायचा आहे चिटक. आता ज्यांच्या घरात ही परंपरा नाही, माझ्या पण घरात ही परंपरा नाही, श्रावणात आम्ही हा फोटो आमच्या घरात लावत नाही. मग काय करायचं? आपण आपल्या लेकरांसाठी जिवंतिका पूजन, जीवतीचं पूजन करायचे नाही का? तर करायचं. आपण प्रत्येकजण आपल्या लेकरांना जन्म झाला की 5व्या दिवशी किंवा षष्टीला आपण सटूबाई म्हणजे जीवतीची पूजन करत असतो. ती गळ्यात घालतो, छोटंसं पान असतं चांदीचं किंवा सोन्याचं, तुमच्या पण घरात असेल लेकरा बाळांचं, ते पान घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ते पान म्हणजे जीवतीच देवता असते त्यावर. ते एका छोट्याशा पाटावर किंवा तुम्ही देवघरात छोटंसं आसन मांडलं आणि त्यावर एखादा कपडा अंथरून, स्वच्छ कपडा अंथरून त्यावर ते पान ठेवायचं आहे आणि त्याचे पूजन करायचं आहे. हळदी कुंकू फुलं वाहून दर शुक्रवारी, प्रत्येक शुक्रवारी ते पान काढायचं आणि शुक्रवारी त्याची पूजा करायची आहे. प्रत्येक शुक्रवारी महिलांनो, तुमच्या घरात जर जीवतीचा फोटो लावत असाल तुम्ही महिनाभर, तर तुम्ही तशी पूजा करायची आहे. ज्यांच्या घरात ही परंपरा नाही त्यांनी काय करायचं, मुलांना जी सटूबाई जीवती आपण गळ्यात बांधतो चांदीची किंवा सोन्याची, ते पान घ्यायचं, ते स्वच्छ धुवायचं आणि एखाद्या पाटावर किंवा आसनावर कपडा अंथरून त्यावर ठेवायचं आहे. तांदळाची रास करा वाटल्यास आणि त्यावर ते पान ठेवायचं आहे. हळदी कुंकू फुलं आघाडा दुर्वा, कापसाच्या मण्यांचं वस्त्र, 11 किंवा 21 मण्यांचं वस्त्र अर्पण करून आपली मनातील इच्छा बोलायची आहे. मुलांविषयी जी इच्छा असेल ती इच्छा बोलून त्या पानाची दर शुक्रवारी आपल्याला पूजा करायची आहे. महिलांनो, या वर्षी 4 शुक्रवार आलेले आहे. चारही शुक्रवारी ते पान काढायचं तुम्ही आणि आपल्या पाटावर किंवा देवघरात आसन देऊन ठेवायचं तांदळाच्या राशीवर आणि त्याची दर शुक्रवारी न विसरता हळद कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. बघा, मुलांचं कायम रक्षण होईल, मुलांना प्रत्येक कामात यश मिळायला लागेल. आणि त्याचबरोबर दर शुक्रवारी आईने मुलांचे औक्षण करायचे आहे, मुलांना ओवाळायचं आहे. आता दर शुक्रवारी नाही जमलं, किमान श्रावणाच्या एका शुक्रवारी तरी ही सेवा, हा उपाय नक्की करा महिलांनो. तुम्ही पहिल्या शुक्रवारी करू शकता किंवा शेवटच्या शुक्रवारी किंवा मधले जे शुक्रवार मिळतील, तुमची मुलं लहान असू द्या किंवा मोठी असू द्या, प्रत्येक आईने ही एक वस्तू मुलांवरून नक्की औक्षण करून ओवाळून टाकायची आहे. दर शुक्रवारी केलं, या श्रावण महिन्यात 4 शुक्रवार आलेले आहे, चारही शुक्रवारी जरी हा उपाय केला ना अतिशय उत्तम. तर तुम्हाला काय करायचंय, औक्षण करण्यासाठी ओवाळण्यासाठी थोड्याशा अक्षता हातात घ्यायच्या आहे, थोडेसे अख्खे तांदूळ. उपाय करताना तुकडा तांदूळ कृपया घेऊ नका महिलांनो. मग आपण जे करतोय त्याच्या उलट परिणाम आपल्याला दिसून येतात. कधी पण देवांची सेवा करत असाल, काही उपाय तापाय करत असाल, आपल्या पूर्वजांसाठी आपण जो भात शिजवतो कावळ्याला वगैरे ठेवायला, चुकून सुद्धा तुकडा तांदूळ कधीच घेत जाऊ नका. तुम्ही अगदी राशनिंगचा वापरला ना तरीही चालेल, पण घेताना तांदूळ घेताना अख्खाच घ्यायचा आहे. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, चिमूटभर थोडेसे मुठभर घेतले तरीही चालेल, किंवा थोडेसे तांदूळ घ्या हातात. मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्यायची आहे. शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करू शकता. 25 तारखेला आता पहिल्या शुक्रवारी जरी केला, मुलं असतील जवळ घरात तर हा उपाय करून घ्या. तुमची मुलं बाहेर शिक्षणाला जाणार असतील तर तुम्ही पहिल्या शुक्रवारी उपाय करून घ्या. मुलं लहान असो किंवा मोठं, अगदी लग्न झालेली मुलं असतील त्या आईने जरी हा उपाय केला काही हरकत नाही. मूल लहान असो मोठं, प्रत्येक आईने हा उपाय आपल्या लेकरा बाळांसाठी नक्की करायचा आहे. तर तांदूळ घ्यायचे आहे, उजव्या हातात तांदूळ घ्यायचे, मुलांना उभं करायचं आहे आणि थोडेसे मुलांच्या डोक्यावर तुमची इच्छा बोलून थोडेसे तांदूळ मुलांच्या डोक्यावर टाकायचे आहे आणि तिथंच उभं राहूनच उरलेले तांदूळ चारही दिशांना थोडे थोडे टाकून द्यायचे आहे, फेकून द्यायचे आहे. मुलं बाहेर गावी असतील जर थोडे तांदूळ हातात घ्या, मनात लेकरांच्या सुख समृद्धी रक्षणासाठी प्रार्थना करून चारही दिशांना ते तांदूळ थोडे थोडे टाकून द्या. याचा अर्थ तुमची मुलं लांब जरी असली, आता तुमची मुलं जर लांब असतील आणि मग आईने हा उपाय करायचा नाही का? करा. तुम्ही फक्त तांदूळ हातात घ्यायचा आहे, तुम्ही पूर्व पश्चिम उभं राहायचं आहे आणि मुलांची जी इच्छा असेल मनातल्या मनात बोलून घ्या. तांदूळ मुठीत धरून इच्छा बोलून घ्यायची आणि चारही दिशांना ते तांदूळ तुम्हाला टाकून द्यायचे आहे. मुलं लांब जरी असली तरी तुम्ही त्यांचे श्रावणात शुक्रवारी औक्षण केलेले आहे. ही एक वस्तू मुलांवरून जरूर ओवाळून टाका. मुलं लांब जरी असले तरी तुम्ही त्यांच्या नावाने तांदूळ चारही दिशांना ओवाळून टाकू शकतात. मुलं जवळ असतील तर मुलांना उभं करून तो तो उपाय करायचा आहे. असं तुम्हाला दर शुक्रवारी करायचा आहे. नाही जमलं तुम्हाला एक शुक्रवार तरी हा उपाय नक्की करायचा आहे.
श्रावणात एखाद्या शुक्रवारी तुम्ही जीवतीचा फोटो घरात लावलेला असू दे किंवा नसू दे, एखाद्या शुक्रवारी काय करायचं आहे, एखाद्या लेकूरवाळ्या बाईला, सवाशीन स्त्रीला तुम्हाला जेवू घालायचं आहे. तिची खणा नारळाची ओटी साध्या सोप्या पद्धतीने भरायची आहे. तुम्ही जेवणात पूर्णावरणाचा नैवेद्य केला तर त्या पूर्णाचे 7 छोटे छोटे दिवे तयार करून घ्यायचे. त्यात फुलवात ठेवून तुपाचे दिवे लावून जीवती आपण फोटो लावलेला असेल जीवतीचा, त्याची आरती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. पुत्र, धन, सौभाग्य आणि मनातील सर्व इच्छा, चांगल्या इच्छा पूर्ण करणाऱ्या देवीस माझा नमस्कार असो, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दुसरी देवता षष्ठी देवता. ही षष्ठी देवता बाळाला आयुष्य प्रदान करणारी असते. तिसरी देवता शस्त्र गर्भा भगवती. ही देवता बाळाचं प्रत्येक क्षणी प्रत्येक क्षणी वेगवेगळ्या संकटांपासून संरक्षण करत असते. तर या दोन्ही तिन्ही देवतांचे पूजन आपण जन्मवारी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा करू शकता तुम्ही. आपण पाचवी पूजनाला तर करतच असतो, पण श्रावणात अवश्य या जीवतीचे पूजन प्रत्येक महिलेने, प्रत्येक आईने जरूर करावे. आपल्या लेकरा बाळांचं कायम रक्षण होतं. प्रत्येक क्षणी जीवती देवता आपल्या लेकरांचं रक्षण करत असते. प्रत्येक श्रावणात पूजन अवश्य करावे. प्रत्येक शुक्रवारी जसं आपण मुलांवरून तांदूळ ओवाळून टाकणार आहोत, तसं प्रत्येक शुक्रवारी जीवतीच्या फोटोची फुलं, आघाडा, दुर्वा, कापसाचे वस्त्र अर्पण करून आरती करावी. एखाद्या शुक्रवारी लेकूरवाळ्या बाईला खणा नारळाची ओटी भरून तिला जेवू खाऊ घालावे. तिच्या लेकरांना काहीतरी खाऊला पैसे द्यावे किंवा तिला खाऊ आणून दिला मुलांना. एखादी गरीब स्त्री असेल आणि तिला मदत म्हणून तुम्हाला काही द्यायचं असेल, तुम्ही या श्रावणात देऊ शकता. मुलांना कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्या लेकरांचं कायम रक्षण होत राहतं. त्याचबरोबर त्या महिलेला एखादा पानाचा विडा देता आला तुम्हाला तर जेवणानंतर पानाचा विडा द्यायचा आहे. दर शुक्रवारी मुलांवरनं आपण तांदूळ तर ओवाळून टाकणारच आहोत, पण तेलाचे दिवे आपण कणकेचे बनवा किंवा मातीच्या पंती असेल तुमच्याकडं, एखादी मातीची पंती घ्यायची, त्यात दुहेरी वाट टाकायची आणि मुलांचं औक्षण दर शुक्रवारी न विसरता महिलांनो जरूर करा. एखाद्या शुक्रवारी तर आपण करूच शकतो. मुलं लांब असतील तर तुम्ही अशा पद्धतीने मुठभर तांदूळ चारी दिशांना टाकून देऊ शकतात, म्हणजे मुलांचं कायम रक्षण होईल. मुलं घरी असले तुमच्याजवळ तर मुलांना उभं करून ते तांदूळ ओवाळून टाकायचे आहे आणि चारी दिशांना ते तांदूळ उभ्या उभ्याच तुम्हाला टाकून द्यायचे आहे. मुलं लांब जरी असले तरी चारी दिशांना तुम्ही तांदूळ टाकू शकता, म्हणजे कायम आपल्या लेकरा बाळांचं रक्षण होत राहतं. जीवती देवता आपल्या लेकरांचं रक्षण करते याचा अर्थ.